एकेका नावावर एकेका पूजेच्या वेळेला विचार करायचा असं ठरवून 110 पूजांचा हा संकल्प घेतला. तर त्यापैकी आता आजची ही 31वी पूजा आपली. आणि जे नाम येतं आजच्या पूजेसाठी तर ते म्हणजे जगत आत्मा. गुरुदेवांचं एक नाव आहे जगदात्मा. ओम जगदात्मने नमः. ओम जगदात्मने नमः. तर गुरुदेवांचं जगदात्मा हे नाव कसं पडलं त्यांना, तर ह्याच्यामध्ये जगत हा एक शब्द येतो आणि आत्मा हा दुसरा शब्द येतो. हां, जगदात्मामध्ये आता जगत म्हणजे काय? जगत म्हणजे सगळी दुनिया जी आपल्याला दिसते ती. तर आपण त्या जगत ह्या शब्दाकडे आपण जर का पाहिलं तर त्याच्यामध्ये ज, ग आणि त अर्धा, नाही त पाय मोडलेला, त त हलंत असे शब्द येतात. तर खूप मजेदार असं सांगतात आपल्या शास्त्रामध्ये साधू संत की ज म्हणजे जायते, म्हणजे जे जन्माला येतं, जे बनतं, जे निर्माण होतं, ज जायते म्हणजे ही संपूर्ण सृष्टी, मनुष्य प्राण्यासकट सगळे. नंतर ग, ज ग, तर ग म्हणजे गच्छती. आणि एक दिवस लय पण होतो, प्रत्येक जण झालेला कधी ना कधी नष्ट पण होतो. तर जायते गच्छती. आणि मध्ये तो त आहे, तर तो त त म्हणजे तिष्ठती, पण तो अर्धाच आहे. त तिष्ठती म्हणजे कायम राहतं असं नाही, राहिल्यासारखं वाटतं फक्त. तर त्याप्रमाणे ते सारखं जात असतं. जायते तिष्ठती इव गच्छती, राहिल्यासारखं वाटतं थोडे दिवस. आता आपल्याला वाटतं की माणसाचं तर आयुष्य 100 वर्ष आहे, पण 100 वर्ष ह्या अनंत काळाच्या प्रवाहामध्ये 100 वर्ष म्हणजे काहीच नाही, एका सेकंदासारखं पण नाही. आणि कोणी म्हणेल की ह्या पृथ्वीचं आयुष्य कोट्यावधी वर्ष आहे, पण ते सुद्धा जो अनंत असा काळ आहे त्याच्यामध्ये काहीच नाही. म्हणून ते तिष्ठती इव. तर जगत म्हणजे जायते, तिष्ठती इव आणि गच्छती असं जे सतत बदलत असतं, सतत संसरत असतं. संसरती इति संसार, संसार पण म्हणतात ना जगाला. तर संसरती म्हणजे सम्यक सरती, सतत परिवर्तन होत असतं. ऋतू बदलतात, झाडं पानं वनस्पती बदलते, आपल्या घरातलं पण सगळं बदलतं, अंतरिक्षातले तारे धूमकेतू सगळे बदलतात, आपल्या भावना बदलतात, आपली बुद्धीतलं ज्ञान बदलतं, मान्यता बदलते, आपली मुलं लहानाची मोठी होतात, आपण तरुण असतो ते वृद्ध होतो. एका एक एक असा बदल रोज घडत असतो. पहा, जाणवत नाही आपल्याला, पण तो शांतपणे सावकाश असा बदल घडत असतो, म्हणून तो जाणवत नाही आपल्याला.
तर पण एक लक्षात ठेवण्यासारखं आहे की ह्या बदलणाऱ्या पार्श्वभूमीखाली एक न बदलणारं असं पृष्ठभाग असतो, अधिष्ठान असतं न बदलणारं. तेव्हाच आता बघा, तुम्ही लोक इथे आहात, तुम्ही इथे राहता नेहमी. आता आम्ही सकाळी आलो, थोड्या वेळ आहोत आणि रात्री संध्याकाळी जाऊ, तर हे तुम्हाला कळेल की जे तुम्ही इथे कायम आहात. त्याचप्रमाणे आपण सुद्धा बालपणी लहान होतो, तरुणपणी तरुण झालो, वृद्धपणी वृद्ध होऊ. तर हे कोणाला कळेल? जो एक न बदलणारा अपरिवर्तनशील असा आत्मा आहे आपला, त्याला चैतन्य म्हटलं, त्याला ब्रह्म म्हटलं, जे की आपलं खरं स्वरूप आहे, तर त्याला ते बदल कळतात. म्हणून जगत म्हणजे हे जगत झालं. आता त्याच्यामध्ये सगळं काही आलं, आपल्या अंतर्गत भावना पण आल्या, विचार पण आले, आपले सगळं शरीराची सिस्टीम पण, अख्ख्या बाहेरचं पण जगत, सगळे पूर्ण सगळे देश, सगळे तारका, हां, सूर्यमाला, सगळं काही त्याच्यात. 14 कोटी भुवन, भूर भुव स्वः तप मह जन सत्यम ब्रह्मलोकापर्यंत, आणि खाली अतल वितल सुतल तरातर रसातल पाताल पाताल लोकापर्यंत, अशी 14 भुवन सगळे, हे सगळं जगात आलं. दुसरा शब्द कुठला आहे? जगत आत्मा, जगदात्मा. दुसरा शब्द आत्मा. आत्मा म्हणजे काय? म्हणलं की आत्मा याचा अर्थ मी. आत्माचा थोडक्यात अर्थ काय? मी स्वतः, अहम जो आहे तो. आणि आत्मा म्हणजे कोण? तर असं म्हटलंय की यच्चाप्नोति यदा दत्ते यच्चात्ति विषयानिह यच्चास्ति संततो भावो स आत्मेति कीर्त्यते. की जो यच्च आपनोती, तो सगळीकडे जाऊन पोहोचलेला आहे सच्चित आनंद या रूपाने, म्हणजे अस्तित्व सगळीकडे आहे. पहा, आता इथे सुद्धा आपण आहोत म्हणजे आहेपणा आहे. तिकडे अमेरिकेमध्ये सुद्धा कोणीतरी आहे म्हणजे आहेपणा आहे. तर हे जे आहेपणा आहे, अस्तित्व, तर ते सगळीकडे आहे. तर त्याच्यामुळे त्या रूपाने आत्मा सगळीकडे आहे. यच्च आपनोती यदा दत्ते, यत आदत्ते, आदत्ते म्हणजे घेणे, जसं की वारा येऊन घेऊन जातो, सगळं उडवून लावतो, तसं यच्च यदा दत्ते. तर जे काही आपण घेतो म्हणजे संहार होतो, प्रलय होतो, तो पण त्याच्यामध्येच होतो. आणि यच्च अत्ती, अत्ती म्हणजे खाणे. तर जो काही आहार घेतला जातो, आता आहार म्हणजे फक्त तोंडाने घेतलेला नाही, आपण डोळ्यांनी रूप, रंग, आकार त्याचा आहार घेतो, कानाने चांगले वाईट शब्द त्याचा आहार घेतो, नाकाने सुगंध दुर्गंध त्याचा आहार घेतो, त्याचप्रमाणे जिभेने आपण सगळ्या चवींचा आहार घेतो. आणि स्पर्श जो आहे त्या स्पर्शाने आपण खडबडीत स्पर्श, शीत उष्ण, मऊ मुलायम स्पर्श असे सगळे आहार घेतो. तर ह्या पाचही इंद्रियांनी, तसंच आपण मनाने सुखदुःखांचा आहार घेतो, बुद्धीने ज्ञान अज्ञान मान अपमान याचा आहार घेतो. तर ह्या सगळ्या भावना म्हणजे मनाचा आहार, विचार म्हणजे बुद्धीचा आहार, आणि शब्दस्पर्श रूपरसगंध हे आपल्या इंद्रियांचे आहार. तर हे आहार जो घेतो तो यच्चाप्नोति यदा दत्ते यच्चास्ति विषयान इह, हे सगळे विषय जो घेतो तो. आणि यच्चास्ति संततो भाव, संतत भाव म्हणजे नेहमी, नित्य निरंतर, सदा तो आहे. सदाशिव म्हणतात ना, सदानंद, तर त्याप्रमाणे तो सतत आहे. म्हणून यच्चास्ति संततो भाव. आपण भले रंग नामरूप जे आहे आपलं ते येईल जाईल, जन्म होईल, मृत्यू होईल, पण जे एक तत्व आहे ते तसंच्या तसंच राहतं. आणि ते तत्व आपण खरे आहोत. आपण खरे हे जन्माला येणारे आणि मरणारे शरीर आपण नाही आहोत खरे. आपण ते नित्य निरंतर अविनाशी असं जे तत्व आहे ते आपण आहोत. तर याच्यास्ति संततो भाव सा आत्मेति कीर्तिते. अशा प्रकारे हा आत्मा झाला आणि हे जगत झालं. तर म्हणजे जगत आत्मा, जगदात्मा हे गुरुदेवांचे एक नाव आहे. तर याचा अर्थ अख्ख्या जगामध्ये जे एक चैतन्य आहे ज्याच्यामध्ये सगळं काही ज्ञान होतं लोकांना सगळ्यांना. आता एक मुंगी पण बघा, साधी मुंगी पण कशी अशी ती जाते, बरोबर रांगेत जाते, बरोबर तिथे तिला तिची मैत्रीण भेटली की थोडीशी बोलते तिच्याशी, परत जाते आणि कुठे साखर ठेवली कुठे काय ठेवलं तिला बरोबर समजतं. तर तिला पण ज्ञान आहे. हां, सगळ्यांना ज्ञान आहे. झाड पण तुम्ही बघा, आता झाड आपण लावलं समजा, तर इकडे ह्या बाजूला अंधार आहे, खिडकीचा असा छत आहे म्हणून, आणि तिकडे उजेड आहे, ऊन येतं, तर बरोबर झाड त्या दिशेला वाढेल. हे ज्ञान कुठून आलं? समजा आपण एक झाड वाढतंय, आपण असं तोडलं त्याला मध्ये, तर ते झाडाचा जो असा पंखा पानांचा जो फुलवरा आहे, हां, त्याला कॅनोपी म्हणतात. आपण काय म्हणतो त्याला, पर्णसंभार मराठीमध्ये. तर तो पानांचा जो आकार आहे तो तो सूक्ष्म रूपात कुठेतरी झाडामध्येच असतो. म्हणून आपण सगळ्या फांद्या आणि सगळी पानं कापली, पण तरी हळूहळू जे अंकुर येतील, जी पालवी येईल त्याला, ते पुन्हा त्याच आकारामध्ये होतात. तर याचा अर्थ हे सगळे DNA कसे असतात माणसाच्या हृदयामध्ये, तसेच त्याच्या झाडात पण ठेवलेले असतात. तर हे जे ज्ञान आहे त्याला म्हणतात प्रज्ञान. तर ते ज्ञान तिथं असतं. तर म्हणून म्हटलं की जगदात्मा म्हणजे या ज्ञानाच्या रूपाने, अस्तित्वाच्या रूपाने आणि आनंदाच्या रूपाने गुरुदेव म्हणजेच ते परब्रह्म तत्व सगळ्यांच्या मध्ये आहे, जसं ते आपल्यामध्ये सुद्धा आहे. तर अशा प्रकारे जगदात्मा हे गुरुदेवांचं एक छान नाव समजतं. ओम जगदात्मने नमः.
नमः.
आणि आता आपल्याला हे सगळं नवीन वाटतं, आपल्याला याचा अनुभव नाही. आपण आता कानाने शब्द ऐकले, बुद्धीला फार तर समजले पण असतील, ते पटले पण असतील मनाला, पण अनुभव नाही आला त्याचा अजून. आपल्याला खूप साधना जेव्हा आपण करतो, शरीर झिजवून सेवा करतो, साधना करतो आणि वैराग्य ह्या विषयांपासून, खाणं पिणं जे सुखाचं हे वाटतं आपल्याला, तेव्हा त्याचा अनुभव येतो आपल्याला. एकाग्र होऊन जेव्हा मन ध्यान करतो तेव्हा गुरुच्या कृपेने, ईश्वराच्या कृपेने. तर इथे काय सांगितलं की गुरुदेवांना तो अनुभव आला होता, त्यांना साक्षात्कार झालेला होता की माझा आत्मा तो जगाचा आत्मा आहे आणि संपूर्ण जग माझ्यामध्ये राहतं. कसं काय?
आपण माणूस तर एवढा एवढाच आहे, त्याच्यामध्ये जग कसं राहील अख्खं? तर म्हणे की असं पहा, तुम्ही जेव्हा झोपता रात्रीचं आणि तुम्ही स्वप्न बघितलं, समजा एक स्वप्न दिसलं तुम्हाला, तर त्या स्वप्नामध्ये तुम्ही काहीतरी जग बघाल ना, एक राजवाडा बघाल किंवा काही हत्ती बघाल, जे काही बघाल ते, तर ते सगळं कुठे असतं? स्वप्नामध्ये सूक्ष्म रूपात तुमच्यातच असतं. तुम्ही ज्या खोलीमध्ये झोपलाय त्या खोलीमध्ये हत्ती बसेल एवढी जागा पण नसते, तर पण ते सूक्ष्म रूपात तुमच्यामध्ये असतं. तर ज्याप्रमाणे स्वप्नातलं अख्खं जगत आपल्यामध्येच आहे, स्वप्नातला कोणी माणूस, त्याच्या भावना, त्याची इंद्रिय, ते असलेलं आकाश, सगळं काही तुमच्यामध्येच आहे. तर त्याप्रमाणे हे संपूर्ण जगत त्याच एका चैतन्यामध्ये आहे. म्हणून म्हटलं की एकामध्ये सगळे आणि सगळ्यांमध्ये तो एकच. तर असं गुरुदेवांचं स्वरूप त्यांनी जाणलं होतं. मग काय झालं पुढे? मग वागताना त्यांना कधी कोणाशी शत्रुत्व असं वाटलं नाही, कधी कोणाचा द्वेष तिरस्कार असा वाटला नाही, सगळ्यांच्याबद्दल प्रेम वाटलं. सगळे माझे, अख्ख्या जगामध्ये ते फिरले, पण ते सगळे माझे, त्यांचं कल्याण कसं होईल, त्यांचं हित कसं होईल असं त्यांनी प्रयत्न केला आणि सगळ्यांना हे ज्ञान दिलं. कोणी रागावले, कोणी म्हटले की काय हे तुम्ही इंग्लिशमध्ये का बोलता, प्रवचन इंग्लिशमध्ये का देता, एवढं पवित्र हे ज्ञान आहे, तुम्ही संस्कृतमध्ये बोललं पाहिजे. तर गुरुदेव म्हटले की मी संस्कृतमध्ये बोललो असतो, पण तुम्ही सांगा बरं मला ह्याचा अर्थ. ध्यायतो विषयान पुंसः संगस्तेषुपजायते संगात संजायते क्रोध क्रोध, याचा अर्थ सांगा भाऊ. ते म्हणतात आम्हाला नाही येत संस्कृत. मग ते म्हटले की मग संस्कृतमध्ये कसं बोलू? संस्कृत जर का सगळ्यांना येत असतं तर बोललो असतो. आता सध्या कोणती भाषा सगळ्यांना येते? इंग्लिश येते, तर त्यामुळे मी इंग्लिशमध्ये बोलतोय. तर अशा प्रकारे त्यांनी कोणाच्या रागाची पण तमा न करता लोकांना ते ज्ञान मिळेल असं पाहिलं. कोणी माणसं म्हटली की काही नाही, तुम्हाला आम्ही देणारच नाही जागा प्रवचन करायला आणि राहायला पण. सगळ्या ब्राह्मणांनी हिंदूंनी जागा दिली नाही. एक मुसलमान आला तिथे आणि त्या मुसलमानाने त्यांना जागा दिली. तो म्हटलं की तुम्ही चांगलं काम करताय, समाजाच्या मनाला आरोग्य प्राप्त होईल असं तुम्ही काम करताय, समाजाच्या बुद्धीला शिक्षण होईल असं काम करताय, माझ्या जागेत तुम्ही राहा, पण ती जागा भूतांनी पछाडलेली आहे. तर तेव्हा गुरुदेव म्हटलं की काही हरकत नाही. गुरुदेव पूर्ण निर्भय होते एकदम. तर त्यांना असं पण म्हणतं की कोणी शरीराला मृत्यू येईल असं पण काही भीती नव्हती. तर मग ते म्हटले की ठीक आहे, मला नाहीतरी एकदा भूतांना भेटायचंच होतं. <laughs> त्यामुळे त्यांनी तसं हे केलं. मग त्यांनी तिथे प्रवचनं केली आणि असे लोक, हजारो लोक यायला लागले तिकडे. भूतभीत काय असेल तर पूर्ण पळून गेलं असेल. तर अशा प्रकारे तिथे गुरुदेव यांनी सगळ्यांसाठी काहीही मनात परका भाव न ठेवता काम केलं, कारण सगळ्या जगाचाच आत्मा ते होते. आणि जसे ते जात कुठं पण सगळे लोक त्यांच्या भोवती गोळा होत, सगळ्यांना वाटे हे कोणतरी आमचे आहेत, अगदी जवळचे आहेत, आमच्या हृदयाच्या जवळचे, अशी आमची जवळीक वाटत असे त्यांच्याबद्दल, जरी भाषा वेगळी असली, भाषा येत नसली तरी.
एक दिवशी ते येत होते विमानाने इकडे, तर परदेशामधून जेव्हा आपण येतो तेव्हा कोणी कोणी स्मगलिंग वगैरे करतात ना, वस्तू तिकडूनच्या आणतात, तर ते सगळे कस्टमचे ऑफिसर सगळे विचारतात, तपासतात. तर त्यांनी विचारलं की आणखीन काही तुम्हाला सांगायचं काय, तिकडून तुम्ही काय आणले वगैरे चोरून किंवा लपून छपून काही चुकून राहिलं असलं तर? ते म्हणतात की हो, मी खूपशी हृदय, खूपशी मनं तिकडून चोरून आणलेली आहेत. तर अशा प्रकारे अख्ख्या जगालाच ते आपले वाटायचे. आणि म्हणून आत्तासुद्धा कितीतरी लोक त्यांच्या दिलेल्या स्फूर्तीवर, प्रेरणेवर आतासुद्धा काम करतात, साधना करतात, सेवा करतात. अशा प्रकारे गुरुदेवांचं नाव ओम जगदात्मने नमः. ओम जगदात्मने नमः.
ॐ जगदात्मने नमः.
हरि ओम. एंड.